आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जमियतुल खुरेश सेलूच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा. जमियतुल खुरेश समाज सेलूच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी सेलू उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आज दिनांक 5 ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरातून मूक मोर्चा काढण्यात आला. सेलू शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावे. इक्बालनगर भागातील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा. तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याची ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी. कत्तलखाना येथे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखीन 2 नवीन मार्केट बांधून द्यावेत. गैरकायदेशीर व असंवैधानिक गोरक्षकांच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉब लिंचिंगपासून कुरेशी समाजाचे रक्षण करून गोरक्षकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. या व अन्य मागण्यासाठी आज मूक मोर्चात निवेदनद्वारे मांडण्यात आल्या. मोर्चा आठवडी बाजार पासून मार्गे मटगल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात थांबून सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. पुढे शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरापासून ते बसस्टँडवर आल्यावर परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयावर भाजप सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. यानंतर पाथरी रोड मार्गे मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. मोर्चात हाजी मैदू खालू कुरेशी, हाजी शरीफभाई कुरेशी, हिराजी कुरेशी, हारूनभाई कुरेशी, मोहम्मद शफी कुरेशी, हाजी मालंजी कुरेशी, अब्दुल रज़ाक कुरेशी, इसाक कुरेशी, खलील कुरेशी, माजी नगरसेवक पठाण रहीम खान, शेख शफीक भाई, समाजवादी पार्टीचे नेते सय्यद दिलावर भाई, बेलदार सेवा मंडळाचे परभणी जिल्हाध्यक्ष शेख कलीमभाई बेलदार, सय्यद जफरलाला कॅप्टन, समीर खान गुत्तेदार, शेख सिराज, अख्तर कुरेशी, अफसर कुरेशी, हमीद कुरेशी, अखिल कुरेशी, मुश्ताक कुरेशी, हाजी अब्दुल रहमान कुरेशी, इस्माईल कुरेशी, इलाही कुरेशी, इब्राहिम कुरेशी, वाजिद कुरेशी यांच्यासह सेलू शहरासह तालुक्यातील कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने मूक मोर्चात सहभागी झाले होते.
उनके शुक्रगुजार हैं जिन्होंने हमारे अल कुरैश को जो सपोर्ट किया, इनके हम सारे कुरैशी बिरादरी तरफ से तहे दिल से शुक्रगुजार हैं। और इनसे हम सारे जो है सो अपने शेतकरी भाई भी है, किसान भाई भी, इनको भी हम भी हैं, हमसे हम हमारे तरफ से निवेदन करते हैं कि वो हमारे इसमें साथ दे, क्योंकि इसमें हमारा सबका नहीं, उनका भी बेचारों को बहुत बड़ा नुकसान हुआ है। लेकिन इससे जो है तो हमारे जो खानदानी जो धंधा है, जो हमारी बिरादरी खानदान जो कत्ल का धंधा है, जो गोश्त का धंधा है, ये सरकार की वजह से जिसमें जो हम ले रहे जानवर, बेच रहे हैं, काट रहे कुछ है, तो इसके ऊपर ऑब्जेक्शन हो रहा है। लेकिन ऑब्जेक्शन का मतलब ये नहीं कि हमारा हम धंधा छोड़ दें, है ना। बट इसके लिए क्या है कि हमको सबको एकजुट मिल के सबको इसमें है ना अपने साथ में साथ देना है। और सबकी मेन बात यह है कि हम नौजवानों से मैं अपील करना चाहूँगा कि इसमें उसको भी हमारे मूक मोर्चा है, क्या हमारा मूक मोर्चा है, तो इसमें क्या करना है, हमें कोई शोर गुलाबा कुछ करते नहीं, जैसा हम आराम से आए वैसे आराम से जाएंगे इंशाल्लाह। साहब ने भी हमारा सब ले लिया है और जो हमारा जो साथ देना चाहते हैं इंशाल्लाह हमसे राब्ता कायम कर। इसके बाद अगर हमारा पूरा नहीं होता है तो हम धरने आंदोलन शुरू करेंगे इंशाल्लाह। सब तैयार है इसके लिए भाई?
आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा गुरुवारी काँग्रेस पक्षात प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आमदार बाबाजानी दुर्राणी हे गुरुवार रोजी मुंबई येथे आपल्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत अखिल भारतीय काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगडी यांच्याशी चर्चा करून आमदार बाबाजानी दुर्राणी काँग्रेस पक्षात प्रवेशाचा निर्णय घेतला. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याबरोबर हितगुज करीत 7 ऑगस्ट गुरुवार रोजी मुंबईत पक्षप्रवेश होणार. आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्यासोबत परभणी महानगरपालिकेचे माजी सदस्य, पाथरी नगरपालिकेतील माजी सदस्य, पाथरी बाजार समिती, पंचायत समिती व जिल्हा परिषद अंतर्गत माजी पदाधिकारी व काही समर्थक काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे. आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आज दिनांक 5 ऑगस्ट मंगळवार रोजी बोलताना आपण काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असे स्पष्ट केले. प्रहार पक्षाच्या वतीने बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. शेतकरी कर्जमाफी आंदोलन व शेतकऱ्यांचे होणारे विविध आंदोलने हे नौटंकी आहेत म्हणणाऱ्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्याचा निषेध करत प्रहार जनशक्ती पक्षाने आज दिनांक 5 ऑगस्ट मंगळवार रोजी बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून व प्रतिमा दहन करून रोष व्यक्त करत निषेध केला. राज्यभरात आजपर्यंत झालेल्या 6 लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या व रस्त्यावर दिसणारा शेतकऱ्यांचा आक्रोश ही नौटंकी आहे का, असा संतप्त सवाल यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी उपस्थित केला. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी राज्यभर सुरू केलेल्या कर्जमाफी व हमीभाव आंदोलन हे दोन्ही आंदोलने शेतकऱ्यांच्या हिताची आणि शेतकऱ्यांच्या हक्काचे आहेत. निवडणुकीपूर्वी सातबारा कोरा व हमीभाव आश्वासन देणाऱ्या भारतीय जनता पार्टी सरकार त्यांनीच दिलेले आश्वासन विसरले. त्याच आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी शेतकरी राज्यभर आंदोलन करीत आहे. या आंदोलनाला नौटंकी म्हणून शेतकऱ्यांच्या भावनावर मीठ चोखणाऱ्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लाट असून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने परभणी येथील उपोषण मैदानात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमा दहन करून आंदोलन केले. संतप्त झालेल्या आंदोलकांनी बावनकुळे व सरकार विरोधी प्रचंड घोषणाबाजी यावेळी केली. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, केशव जाधव, रामेश्वर पुरी, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर, वैभव संघई, सुरेश आगलावे, हेमराज गरुड, राहुल शिवभगतसह आदींनी सहभाग घेतला. परभणी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक संपन्न. परभणी जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ग्राहकांच्या आलेल्या विविध तक्रारीवर चर्चा करून त्या सोडविण्यात आल्या. यावेळी जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त चौधरी, वैद्यमापनशास्त्र विभागाचे कांबळे, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, आरोग्य विभागाच्या डॉक्टर रेवती महाजन, महावितरणचे सहाय्यक अभियंता हनुमान सरडे, सहाय्यक अभियंता नागनाथ शंकरवाड, ग्राहक परिषदेच्या सदस्य प्राचार्य डॉक्टर संगीता अवचार, गुलाब शिंदे, डॉक्टर संदीप चव्हाण, जनार्दन आवारगंड, सोपान टोले, मधुकर मुळे, श्याम रनेर यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ग्राहकांची फसवणूक झाली तर त्वरित प्रशासनाच्या शासकीय सदस्यांच्या माध्यमातून संबंधिताला न्याय मिळावा यासाठी जिल्हास्तरावर ग्राहक संरक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात ग्राहक संरक्षण परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली होती. परभणी येथे 17 ऑगस्ट रोजी देशभक्तीपर गीत गायन स्पर्धेचे आयोजन. परभणी येथील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात गेल्या 30 वर्षापासून कार्यरत असलेली जनसहयोग सेवाभावी संस्था व क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्युरो संस्थेच्या वतीने 15 ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित मेरी जान तिरंगा देशभक्तीपर गीतगायन स्पर्धेचे आयोजन 17 ऑगस्ट रविवार रोजी परभणी शहरातील दर्गा रोड येथील कमलाताई जामकर महिला महाविद्यालयाच्या सभागृहात दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आले आहे.
देशभक्तीपर गीतांच्या माध्यमातून लोकांच्या आपल्या देशाबद्दल आदर, प्रेम आणि अभिमानाची भावना निर्माण व्हावी व नवयुवकामध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याच्या उद्देशाने मेरी जान तिरंगा या देशभक्तीपर गीत गायन स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत विजेत्यांना रोख पारितोषिके, मानपत्र देण्यात येईल. प्रवेश फी 200 रुपये ठेवण्यात आली आहे. स्पर्धा म्युझिक ट्रॅकवर घेण्यात येणार असल्याने स्पर्धकांनी आपले गीत सादर करण्यासाठी मोबाईलवर म्युझिकची व्यवस्था स्वतः करावी लागेल. स्पर्धेत परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. स्पर्धकांनी जास्तीत जास्त संख्येने भाग घेण्याचे आवाहन क्राईम इन्व्हेस्टिगेशन ब्युरो संस्थांचे डायरेक्टर फरहानाज अंजुम, जनसहयोग सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महमूद खान साहब, सचिव मोईन खान, उपाध्यक्ष अरुण पडघन, उपाध्यक्ष सहसंयोजक शेख सरफराज, आसिफ हुसेन अन्सारी यांनी केली आहे. अधिक माहितीसाठी 9850852004 व 8484801730 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. खासदार बंडू जाधव मित्र मंडळाच्या गणेश उत्सव देखाव्याचे उद्घाटन. परभणी शहरातील गांधी पार्क या ठिकाणी मागील 10 वर्षापासून खासदार संजय उर्फ बंडू जाधव मित्र मंडळाच्या वतीने गणेशाची स्थापना करण्यात येते. तसेच गणेश उत्सवादरम्यान विविध प्रकारचे देखावे सादर करण्यात येतात. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 5 ऑगस्ट मंगळवार रोजी मान्यवरांच्या हस्ते खासदार संजय उर्फ बंडू जाधव मित्र मंडळाच्या गणेश उत्सव देखाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावर्षी बाबा अमरनाथचा हुबेहूब देखावा साकारण्यात येणार असल्याची माहिती गणेश मंडळाच्या वतीने देण्यात आली. आज संपन्न झालेल्या उद्घाटनाच्या वेळी नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम, माजी नगरसेवक अतुल सरवदे, गणेश मंडळाचे अध्यक्ष अजय शहाणेसह गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. रिक्त पदांच्या भरतीसाठी उपोषणास बिरसा क्रांती दलाचा पाठिंबा. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असून सुद्धा आदिवासी विशेष पदभरती झाली नाही. अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची 12,520 पदांची भरती तत्काळ करावी. शासकीय व निमशासकीय भरतीमध्ये अनुजमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करावे. अनुजमाती प्रवर्गातील रिक्त पदांची पदभरती तत्काळ सुरू करावी. यासह अन्य मागण्यासाठी आदिवासी विद्यार्थ्यांनी परभणी शहरातील आंदोलन मैदानात मागील 11 दिवसापासून सुरू केलेल्या उपोषणास बिरसा क्रांती दल बुलढाणा जिल्हाध्यक्ष भगवान कोकाटे यांनी भेट देऊन आपला जाहीर पाठिंबा देत आज दिनांक 4 ऑगस्ट सोमवार रोजी संध्याकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले.
हुतात्मा अनंत लेवडे यांना स्मृती दिनानिमित्त अभिवादन. सेलू तालुक्यातील डिग्रस खुर्द वाडी येथील मराठा योद्धा, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे म्हणून सुशिक्षित बेरोजगार तरुण अनंत सुंदर लेवडे यांनी आपले बलिदान दिले. आज दिनांक 8 ऑगस्ट मंगळवार रोजी परभणी रोडवरील हुतात्मा अनंत सुंदर लेवडे यांच्या स्मरणार्थ नामफलकास व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस खुर्द वाडी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच वाडी येथील गजानन कदम यांची शासकीय सेवेत नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते भीमराव कोकाटे, हभप प्रसाद महाराज काष्टे, मराठा आंदोलक पांडुरंग कदम, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, वरद काकडे, परमेश्वर राऊत, ज्ञानेश्वर लेवडे, बाळकृष्ण लेवडे, विनायक रोडगे, पवन नाईक, ज्ञानेश्वर रोडगे, गणेश बागलवे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.